नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कार्तिक अडसुळे. पी डी एन पंधरा झिरो बारा या प्लॉटला आज अडतीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आपण अ, तुम्ही प्लॉट बघू शकता. आणि ह्या प्लॉटला आपण वीस दिवसापूर्वी आपण एन पी के कन्सोर्टिया या जीवाणूंचा वापर आणि त्यासोबत आपण mycorrhyza असे आपण बुरशी, ही mycorrhyza म्हणजे अ, मित्र बुरशी, या अशा आपण दोन चा वापर आपण या ठिकाणी केलेला होता. तर mycorrhizaची वाढ तुम्ही बघू शकता या ठिकाणी बरोबर अ, अशी प्रकारे वाढ झालेली आहे. तर ही बुरशी अ, आपल्या मुळांच्या भोवती वाढते आणि पिकाला अ, पाणी, फॉस्फरस, अ, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, जस्त, मॅंगनीज आणि मॅग्नेशियम सारखी खते त्याला पुरवण्याचं काम करते. तर किंवा एखाद्या वेळेस पाण्याचा जरी ताण आला तर ही बुरशी त्याला एक मित्र बुरशी म्हणून अ, काम करते. अ, तर प्रत्येकाने mycorrhiza किंवा जैविक खतांचा वापर केला पाहिजे. एन पी के कन्सोर्टिया असू दे, mycorrhiza असू दे, याच्याशिवाय खतांचा अपटेक होणार नाही. अ, याच्यावरती आपण माग.